मराठी, हिंदी, साऊथ अशा विविध भाषांमध्ये काम करणारे आणि नाटकात तर त्यांचा हात कोणी धरूच शकणार नाही असे मकरंद देशपांडे आपल्यासोबत आहेत आणि अल्याड पल्याडच्या निमित्ताने आपण त्यांच्याशी बोलणार आहोत. पण मी इतरही काही प्रश्न विचारणार आहे. मला नाटकाविषयी जाणून घ्यायचं तुमच्या काही. सुरुवातीला alyad palyad. अल्याड पल्याडचा प्रोमो पाहिला, आता ट्रेलर पाहिला आणि ट्रेलरमध्ये ज्या पद्धतीने एक थरारपट आम्हाला दिसत आहे आणि तो तितक्याच ताकदीनं पोहोचवण्याचा प्रयत्न केलाय टेक्निकली आणि सगळ्याच बाबतीने. एकंदरीत कसा सिनेमा बनलाय आणि तुम्ही स्वतः काम केलंय, त्यामुळे त्या भूमिकेविषयी सांगा आणि एकंदरीतच ती ताकद सिनेमाची.
मला वाटतं कथानक इंटरेस्टिंग आहे आणि क्लिअर आहे. कॉम्प्लिकेटेड कथानक नाही आहे. त्यातला ट्विस्ट पण क्लिअर आहे आणि त्यामुळे सरळ आहे. भूताचा चित्रपट आहे, काही फसवणूक नाही. 3 दिवस एक गाव रिकामं केलं जातं, कारण का अशी प्रथा आहे की ती 3 दिवस भूतं येऊन राहतात आणि मग वर्षभर त्रास देत नाहीत. मग त्यांच्यासाठी मटण बिटण सगळं ठेवलं जातं आणि ते 3 दिवस राहून जातात. तर अशा ठिकाणी जेव्हा तुम्ही येऊन एक तुमचं पात्र येऊन त्या गावात राहतं, ते काय होईल? ते धमालच होणार आहे. काय होणार जेव्हा 3 दिवस भूतं आहेत तिथे तुम्ही येणार आहात. तर माझं कॅरेक्टर सिद्धयोगीचं आहे, पण त्याला अर्धवट सिद्धी आहे, त्यामुळे अजून गंमत मला वाटली. आणि मग तो ते सॉल्व्ह करतो प्रॉब्लेम जो आहे, त्याच्यातनं त्याला सिद्धी प्राप्त होते. इतकं ते कथानकातनं ते कॅरेक्टर पूर्ण झालं असं मला वाटतं. सो एक नट ना नेहमी बघत असतो की तो बाण मला मारायचा आहे, पण ते लक्ष स्ट्रेट आहे का आणि त्याच्यात किती त्याच्यात गंमत येणार आहे. तर मला वाटतं ती गंमत आली आहे मला नट म्हणून.
पण भूतावर तुमचा किती विश्वास आहे? आणि आजच्या कलयुगात आपण म्हणतो की विज्ञान इतकं पुढारलेलं आहे म्हटल्यावर अजूनही अशा कथा आपण ऐकतो, त्यामुळे कुठेतरी अजूनही लोकांमध्ये तो भूत त्या कथांच्या माध्यमातून जिवंत आहे. पण मकरंद देशपांडे यांचा भूतांवर किती विश्वास आहे? किंवा रात्री ते एकटे असतील किंवा कुठेतरी रात्रीचं अंधारात जायचं असेल किंवा अजूनही थोडीशी भीती वाटते का, किंवा काय सांगाल भूतांविषयी?
भीती वाटू शकते, पण भूत मला भेटलेलं नाही आणि मी भूतांचा विचार करत नाही, पण भीती वाटू शकते. मला आठवतंय मी एका ठिकाणी होतो, तिथे काही एकटाच राहत होतो एका हॉस्टेलमध्ये आणि कोणीच नव्हतं आणि त्याचं बाथरूम वगैरे बाहेर होती. तर रात्री 1:30-2 वाजता मी चालत जायचो आणि काळोख आणि रात्री अंधारातनं खूप आवाज ऐकू येतात <laughs> शांततेमुळे.
शांततेमध्ये.
आणि त्यामुळे प्रत्येकही वाटतं की कोणाचा तरी पावलांचा आवाज आहे का कोणाचा. तर भीती खूप वेळ वाटली. पण तू म्हणशील की भूतांवर विश्वास आहे का, तर मला माहीत नाही. आणि जितकं आपण जगत जातो तितकं आत्म्याविषयी आपण खूप ऐकतो. अध्यात्मामध्ये आत्म्याला मोक्ष, सगळे आत्मा आत्मा म्हणतात. तर मग जर आत्मा आहे मग तो कुठेतरी असणार, त्याला मग काय तर्क लावले जातात. पण तू जर मला विचारलंस की मला काही प्रचिती आली का, मला काही अनुभव आला आहे, तर असा काही अनुभव आला नाही. पण अचानक कोणी जेव्हा सांगतं ना तुला की इथे ना या रस्त्यावर ना, तर भीती, कारण का ही भीती आजची भीती नाही, ही लहानपणापासून अंधाराची भीती. तेव्हा आपल्याला भूताचीच भीती. मला तर आठवत आहे आम्हाला अशा अशा गोष्टी सांगितल्या जायच्या की त्या गावाकडच्या तर तिकडे मानकापे आहे म्हणे, तो नुसता असा असाच फिरतो, जो मध्ये येतात त्याची मुंडकी कापतो. किंवा पायच त्या टांगावाला होता, मी बसलो होतो आणि मग नंतर त्याचे पाय बघितले उतरताना उलटे होते. आता ह्या गोष्टी आहेत. तर लहानपणच्या गोष्टी मला वाटतंय जसजसे मोठे होतात तसतसे त्या मोठ्या रूप धारण करू शकतात किंवा आपण विसरू शकतो. पण जर नाही विसरलो किंवा गंमत म्हणून नाही बघितलं तर मग मला वाटतंय भूत हे अस्वस्थ मनाला जास्त त्रास देऊ शकतो, स्वस्थ मनाला नाही.
नाही दिलं. alyad palyadच्या वेळेला तुम्ही शूटिंगचे काही किस्से इथे सांगितलेत, की कसं लांब ते लोकेशन होतं आणि ते काय ती धमाल म्हणजे जाताना एवढ्या आडवळणाने जाताना कशी गंमत काय धमाल होती.
हो हो. म्हणजे कसं आहे की जर एकटा मी जर गेलो असतो ना तर मी परत पुन्हा व्हॅनपर्यंत पोचलो नसतो. म्हणजे इकडं वाकडं तिकडं राईट लेफ्ट राईट, आणि ते एका पॉईंट नंतर गाव झोपून जातं गं.
हं.
गावात नाही कोणी जागं राहत. पहिले 2 दिवस त्यांना गंमत वाटली का शूटिंग बिटिंग, नंतर काही नाही. नंतर ते त्यांच्या वेळेला त्यांना तर उलट वाटतं काय वेडे लोक आहेत, किती तास काम करतात, झोपत नाहीत, खातात की नाही. पण एकटेपणाची भीती असते मला वाटतंय भूतापेक्षा.
हं.
आणि भूत म्हणजे काय, आपल्याकडे ना एखादी वाऱ्याची झुळूक जरी आली मागणं तरी असं वाटतं की भूत आत्मा येऊन गेला का. आणि चित्रपट इतके आपण पाहिलेले आहेत, त्याच्या इमेजेस पण डोक्यात आहेत ना लहानपणापासून.
हं.
मला वाटतं त्या जागे होतात.
यांनी एक म्हणू शकतो शूटिंगचं स्थळ असं निवडलं आहे जे इंटरेस्टिंग, जे या चित्रपटासाठी एकदम बरोबर. तर त्याच्यामुळे तो आणि आमचा cinematographer, I think he understood हा भयपट आहे आणि तो भूताचा भयपट, त्यामुळे ते थ्रिलिंग आहे असं वाटतं.
मराठी सिनेमे करताना तुम्ही किती सिलेक्टिव्ह असता? आणि मला एक आणखीन विचारायचं आहे की तुम्ही सर्कलमध्ये फार दिसत नाही, कुठल्या इव्हेंटमध्ये, कुठल्या पार्टीमध्ये, स्वतःला असं अलिप्त का ठेवलंय? फक्त सिनेमांपुरते आम्हाला तुम्ही तिथल्या स्टेजवर दिसता.
मला वाटतं जिथे काही काम करण्यासारखं तिथे जावं. आता इव्हेंट्सला जाऊन मी काय करणार, कारण का I have never been a person की लोकांबरोबर राहून, सर्कलमध्ये राहून मग you can you know, ते मला वाटतं त्याची गरज नाही आहे, अजिबात गरज नाही वाटत मला. कथानकात तुमचा रोल असेल ते तुम्हाला भेटतात आणि I am very available person. माझ्यापर्यंत पोचायला कोणीही पोचू शकतो. माझा नंबर बऱ्याच लोकांकडे आणि मीच उचलतो. मी कामात असेन तेव्हाच उचलणार नाही, अदरवाईज मीच उचलतो. त्यामुळे माझ्यापर्यंत कोणीही पोचू शकतो, काम नसलेला माणूसही पोचू शकतो. त्यामुळे ते सो इझी, अगदी काही नाही. आणि माझ्याकडे खूप वेळ असतो, त्यामुळे मी कधीही भेटतो लोकांना, त्यामुळे तोही प्रॉब्लेम नाही आहे. मग आणखीन वेगळा वेळ काढायची काय गरज आहे असं मला वाटतं.
नाटकांविषयी, कारण मकरंद सरांचे नाटकं म्हटली की थोडी व्यावसायिक रंगभूमीची जी नाटकं असतात त्याच्यापेक्षा एकदम हटके असतात ती नाटकं आणि त्यामुळे ती पृथ्वी थिएटरला त्याचा एक जिव्हाळा जास्त आहे. पण असं का आहे? कधी व्यावसायिक रंगभूमीमध्ये फार तुम्ही का रमत नाही किंवा अजूनही काही करताना आम्हाला तितकं सक्रियपणे का दिसत नाही?
मी ना खरं रोज प्रयोग नाही करू शकत नट म्हणून, कारण का मला असं वाटतं की प्रयोग करणं हा जीवनातनं काहीतरी आपला अनुभव, आपलं जगणं आहे, ते आपण शेअर करतो. ते रोज करत राहणं तेच मला असं वाटतं की थोडं जगूया, एखादा ऑल्टरनेट डे करू किंवा एखाद्या ऑल्टरनेट आठवडा करू. पण ते व्यावसायिक रंगभूमीला चालत नाही. ते त्याचे तुम्हाला शोज कंटिन्यूस करावे लागतात आणि ते बरोबर आहे त्यांचं अगदी. म्हणून हॅट्स ऑफ जे करतात मराठी व्यावसायिक रंगभूमीला, ते निर्माते, ते नट फारच म्हणजे मेहनतीने करतात. माझं माइंडसेट नाही आहे तो. म्हणजे आपल्याला आपली मनोवस्था कळते ना, आपल्याला आपली, ते म्हणतात ना की आपकी तासीर आपकी क्या है, वो आपको समझ में आ गई कि आप किस किस्म के आदमी हो. तो मैं जिस जिस मोल्ड का आदमी हूँ, मुझे थोड़ा नयापन पसंद है. तो मैं थोड़ा कम काम करूँगा तो मैं कुछ नया ढूंढ पाऊंगा असं मला वाटतं. ते नाविन्य मला कुठेतरी मिळालं पाहिजे पुन्हा काम करताना. तर त्याच्याशिवाय मजा नाही वाटत मला काम करायला. आणि मग ते येईल थोडंसं जगल्यावर, मध्ये थोडं जगणं गरजेचं आहे. म्हणूनही व्यावसायिक रंगभूमी माझ्यासाठी नाही होऊ शकत. म्हणजे खरं मला आवडेल खूप शोज करायला असं म्हणतो मी, पण मग राहून जातं. त्यामुळे मला बरेच प्रेक्षक, पण त्याच्यामुळे एक गंमत झाली आहे की माझे शोज असतात. आत्ता मी दिल्लीत शो लावतो, तर कोणीतरी मुंबईहून दिल्लीला आलं तो शो बघायला, कारण का तू आत्ता करत नाहीस ते नाटक इथे, किंवा दिल्लीहून कोणीतरी येतं किंवा सुरतहून कोणी येतं. जेव्हा मी मुंबईत शोज करतो तेव्हा लिटरली अगदी कलकत्त्यापासून लोकं येतात की हे नाटक बघायचं राहिलं आहे या माणसाचं. त्यामुळे ती पण मजा आहे.
निश्चित. एक शेवटचा प्रश्न असा की आत्ता दिग्दर्शक म्हणून किंवा लेखक म्हणून किंवा असा एखादा कोणता बायोपिक करायला तुम्हाला आवडेल किंवा तुम्ही त्याची वाट पाहताय की या व्यक्तीवर मला हा सिनेमा करायचा आहे?
आत्ता तरी खरं माझ्या डोळ्यासमोर नाही आहे, पण I am sure somebody will see it. पण बायोपिक म्हणण्यापेक्षा काही कॅरेक्टर्स इतके छान आहेत की कॅरेक्टर काय म्हणतोय, काही म्हणजे आता साईबाबा, तर साईबाबा म्हणजे श्रद्धा सबुरी, पण त्याच्यात काय आहे ती व्यक्ती की एक गरीब, श्रीमंत, अतिश्रीमंत, कुठलीही जात, पशु, प्राणी, प्रकृती, निसर्ग या सगळ्यांना माया किंवा शांत करणारा. सगळं धगधगतं जीवन आहे ना. जीवन कसं आहे, सगळं जाळतं. कारण का एवढ्या आशा, अपेक्षा, आकांक्षा असतात की त्याच्यात माणूस, मला असं वाटतं कुठेतरी ना, he is on fire all the time. मग अग्नी विझतो, मग तो पुन्हा काहीतरी करून कुठनं तरी आणतो जळण आणि मग पुन्हा तो स्वतःला पेटवतो. असा तो जगतोय माणूस. आणि निसर्ग पण, म्हणून तर that is global warming, it is धगधगतं जीवन आहे. अशा ह्याच्यात शांत करणारा तो जो हात आहे, मला वाटतं ते कुठेतरी संवादाशिवाय सुद्धा स्पर्श करता आला पाहिजे असं मला वाटतं. That is one. ती मिस्टिक आहे. मिस्टिक म्हणजे रहस्य, रहस्य जाणलेला माणूस. तो काही सायंटिस्ट नाही आहे, तो रहस्य जाणलेला माणूस आहे. आणि आपली जी भूमी आहे ती मला तशीच संत आणि फकीरांची भूमी वाटते. तर ते काहीतरी करायला आवडेल नक्कीच.
निश्चित, आणि आम्ही त्याची वाट पाहू. आणि सध्या तर alyad palyad आमच्या भेटीला येतोय आणि त्यातनं एक थरारपट आम्ही एन्जॉय करणार आहोत लवकरच 14 जूनला. तर त्यासाठी शुभेच्छा खूप खूप. Thank you.